SOLAPUR शहर व जिल्ह्यात मुहम्मद पैगंबर जयंती अतिशय उत्साह आणि उल्हासात साजरी करण्यात आली. इस्लाम धर्माचे संस्थापक मुहम्मद पैगंबर साहेब यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण सोलापुरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात लहान बालके, महिला, पुरुष व आबालवृद्धांनी उत्साहाने सहभाग घेतला. टिळकनगर मजरेवाडी येथील टी एस फौंडेशनचे संस्थापक तौसिफ़भाई सगरी यांच्यातर्फे पैगंबर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्या सामाजिक बांधिलकीला जपत डॉल्बी व रोषणाईवर वायफळ खर्च न करता तीच रक्कम मुहम्मद पैगंबर साहेब यांच्या खऱ्या शिकवणुकीचा आदर्श ठेवत समाजातील गरीब व होतकरू गरजवंतांना मदत केली गेली. यात गरीब महिलांना व पुरुषांना अन्नधान्याच्या पाचशे किटचे वाटप केले गेले. याशिवाय शालेय विद्यार्थ्यांना आवश्यक शैक्षणिक साहित्यांच्या किटचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी विविध मान्यवरांची भाषणे झाली. टी एस फाउंडेशनचे संस्थापक तौसिफ़भाई सगरी यांच्यातर्फे नेहमीच सामाजिक कार्य केले जाते. याला अनुसरून टिळकनगरमध्ये लहान मुला व मुलींच्या पैगंबर जयंतीनिमित्त नात गायन व सुरेचे वाचन करण्यात आले. या कार्यक्रमाचा लाभ टिळकनगरमधील सर्व हिंदू मुस्लिम बंधू भगिनींनी घेतला. यावेळी उपस्थित लोकांना मार्गदर्शन करताना पैगंबर मुहम्मद साहेब यांच्या साध्या आयुष्याचा आदर्श घेण्याचे व गरिबांप्रती दया व करुणा ठेवण्याचे आवाहन टी एस फाउंडेशनचे संस्थापक व प्रख्यात सामाजिक कार्यकर्ता तौसिफ़ सगरी यांनी आवाहन केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक व ताज सोशल ग्रुपचे संस्थापक तौफिक भाई शेख यांच्या हस्ते गरजवंतांना किट व विद्यार्थ्यांना शैक्षणिक किटचे वाटप केले. या प्रसंगी हाजी कासिम शेख, मुसा चाचा प्याजवाले, दैनिक बुराक टाइम्सचे उपसंपादक व SABKUCH SOLAPURचे सर्वेसर्वा अली बिन अब्दुल रशीद खाटीक, रजाकभाई शेख, सदर साहब, सलीमभाई पीरजादे, गौसभाई शेख जेसीबीवाले, नडवीद गिरी काका, उमर चाचा सगरी, इरफान सगरी, युनुसभाई पैलवान, अजय देवकर, सुनील खाडे, सिद्धूमामा हत्तुरे, आणि रसूल क्रेन सर्व्हिसेसचे अबू शेख हे उपस्थित होते. या प्रसंगी आलेल्या सर्व पाहुण्यांना शीतपेय व खाद्य अन्नाचे वाटप करण्यात आले. शिवाय आलेल्या मान्यवरांचे शाल व फुलांचा गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपन्न झाला.